पेणमध्ये पटेल ज्वेलर्सच्या भव्य शोरूमचा शुभारंभ. विश्वासाची परंपरा जपणाऱ्या पटेल ज्वेलर्सची नवी भरारी. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनाचे औचित्य साधून सकाळी पेण शहरात पटेल ज्वेलर्सच्या भव्य शोरूमचे उद्घाटन ढोलताशाच्या गजरात आणि उत्साहात पार पडले. पटेल ज्वेलर्सचे मालक मगनभाई पटेल यांच्या हस्ते फीत कापून या शानदार शोरूमचे लोकार्पण करण्यात आले. या सोहळ्याला पेणमधील महिला बचत गट, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी तसेच अनेक राजकीय मान्यवरांनी उपस्थिती लावली. यामध्ये पेणचे विद्यमान आमदार रवींद्र पाटील, जिल्हा सरचिटणीस वैकुंठ पाटील यांनी भेटून शुभेच्छा दिल्या. पेणकरांना या नव्या शोरूममुळे एक भव्य आणि आकर्षक दागिन्यांचे ठिकाण पाहायला मिळाले. पटेल ज्वेलर्सची कहाणी एकोणीसशे ब्याण्णव साली पनवेलचा झवेरी बाजार अशी ओळख असणाऱ्या जोशी आळीतल्या छोट्याशा दुकानापासून सुरू झाली, जेथे विश्वास हीच परंपरा या ब्रीदवाक्य घेऊन सुरू झालेल्या या व्यवसायाने ग्राहकांचा विश्वास आणि प्रेम काही वर्षातच जिंकले. पटेल ज्वेलर्सचे मालक मगनभाई पटेल, प्रफुल्ल पटेल आणि नवनीत पटेल यांच्या अदबशीर वागणुकीने, सोन्याच्या शुद्धतेने आणि पारदर्शक व्यवहारामुळे ग्राहकांची संख्या सतत वाढत गेली. वाढत्या ग्राहक संख्येमुळे दुकानाचा विस्तार करत ते भव्य शोरूममध्ये रूपांतरित झाले. दोन हजार पंधरामध्ये पेण येथे पाचशे चौरस फुटांच्या छोट्याशा जागेत पटेल ज्वेलर्सने आपला प्रवास सुरू केला. या दहा वर्षांत पेणकरांनी पटेल ज्वेलर्सला केवळ दुकान म्हणून नव्हे, तर कुटुंबाचा भाग मानले. ग्राहकांच्या विश्वासामुळे आणि प्रेमामुळे आज तीन हजार चौरस फुटांचा नवा, आधुनिक आणि भव्य शोरूम उभारण्यात आला आहे. उद्घाटन प्रसंगी पटेल ज्वेलर्सचे डायरेक्टर नवनीत पटेल म्हणाले, हे केवळ सोन्याचे शोरूम नाही, तर तुमच्याशी बांधलेल्या विश्वासाचे प्रतीक आहे. वर्षानुवर्षे तुम्ही आम्हाला दिलेल्या प्रेमामुळेच हा नवा टप्पा गाठता आला. लवकरच ग्राहकांसाठी खास ऑफर सुरू केल्या जाणार असल्याचे त्यांनी सांगितले.
हे ॲक्च्युली आज आमच्या पेणमध्ये पंधरा वर्ष झाले. पहिले आमचे बारीक शोरूम होता बसस्टँडच्या समोर. आता कस्टमरचे एवढं चांगलं प्रतिसाद प्रतिसाद भेटलं, त्यामुळे त्यांना एक होतं की एक पटेलज्वेलर्स इथं मोठं शोरूम पाहिजे. तर इथं एक साडेतीन हजार स्क्वेअर फूटमध्ये एक मोठं शोरूम इथं उद्घाटन केलेलं आहे आज आम्ही. आणि भरपूर व्हेरायटीज आहे. जसं डीमार्टमध्ये जातं तुम्हाला तसं तिथं काही तुम्हाला काही कमी नाही, तसं इथं पटेलमध्ये पण तुम्हाला जे पण पाहिजे, जेवढी व्हेरायटी पाहिजे ते तुम्हाला ते बघून पण खुश होणार आणि जे पाहिजे ते तुम्हाला ते रेडी बघायला पण भेटणार आणि तुम्ही रेडी घेऊ पण शकतात आणि ऑर्डर पण देऊ शकतात. आता ॲक्च्युली ऑलरेडी आम्हा आमची एक स्कीम नवीन अं, एक स्कीम आता चालू आहे. आता चार स्कीम आता चार दिवसात न- नवीन लॉन्चिंग होणार आहे आणि आता पंधरा ते एकतीस ऑगस्टपर्यंत कस्टमरनी समजा काही परचेस केलं तर त्यांना मेकिंगमध्ये वीस टक्के बेनिफिट आहे आणि त्यांना जे परचेस केलं त्याच्यामध्ये सो- सोन्याच्या नाणं एक फ्री आहे.
खरंच अ, छान वाटतंय. एक अ, स्त्री म्हणून प्रतिक्रिया देताना जे मनात काही डिझाईन्स आहेत किंवा आपल्याला दुकानात आल्यावर कसं खाली परत न जावं याची पूर्ण दक्षता पटेल ज्वेलर्सने घेतलेली आहे. म्हणजे प्रत्येक मनातल्या डिझाईन्स त्यांनी इकडे अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे पेण शहरामध्ये इतकं भव्य दिव्य असं शोरूम त्यांनी टाकलेलं आहे, त्याबद्दल मी खरंच त्यांचा आभार मानेन. आजकाल नवीन नवीन डिझाईन येतात, सगळ्यांमध्ये व्हरायटी असते आणि त्या व्हरायटी पुरवण्याचं काम इथे पटेल ज्वेलर्सने आम्हा महिलांकरता केलेलं आहे. महिलांचा सगळ्यात मोठा आवडता असतो तो म्हणजे दागिना आणि त्याच्यातही प्रिय असतं ते म्हणजे सोनं. आणि अशा या सोन्याच्या दुकानाचं इथे आज पटेल ज्वेलर्सनी ओपनिंग केलेलं आहे. भव्य दिव्य असं शोरूम आपल्यासाठी सगळ्यांसाठी खुलं केलेलं आहे. त्यांना आपण या आजच्या दिवशी शुभेच्छाही देऊया आणि खरंच त्यांनी महिलांसाठी खूप साऱ्या व्हरायटी आणलेल्या आहेत आणि त्यांना माझ्याकडून शुभेच्छा.